मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले batmi tumchya kamachi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण शिधापत्रिकेबाबत सरकारने जारी केलेले नवीन नियम पाहणार आहोत. कोणत्या लोकांना धान्य मिळणार आणि कोणाचे बंद होणार हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, रेशन कार्ड हे गरीब आणि गरजू कुटुंबांना स्वस्त दरात अन्नपदार्थ उपलब्ध करून देण्यासाठी भारत सरकारने जारी केलेले एक महत्त्वाचे दस्तऐवज आहे. हे कार्ड कुटुंबांना सरकारी रेशन दुकानातून गहू, तांदूळ, साखर आणि इतर जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यास मदत करते. अलीकडे सरकारने शिधापत्रिकेशी संबंधित काही नवीन नियम आणि अपडेट्स जारी केले आहेत, ज्याबद्दल सर्व लाभार्थ्यांना माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. या व्हिडिओत आम्ही शिधापत्रिकेशी संबंधित अद्ययावत माहिती, नवीन नियम आणि अपडेट्स याविषयी तपशीलवार माहिती देऊ. कोणत्या कुटुंबांना यापुढे मोफत रेशन मिळणार नाही आणि यामागची नक्की कारणे काय आहेत हे देखील आपण जाणून घेणार आहोत. जर तुमच्याकडे किंवा तुमच्या कुटुंबाकडे रेशन कार्ड असेल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. रेशन कार्ड हे सरकारी दस्तऐवज आहे जे गरीब आणि गरजू कुटुंबांना स्वस्त किमतीत अन्नपदार्थ खरेदी करण्यास अनुमती देते. हे कार्ड तीन श्रेणींमध्ये जारी केले जाते. हे कार्ड पिवळे, केशरी आणि पांढरे अशा तीन श्रेणींमध्ये जारी केले जाते, जे की रेशन कार्ड धारकाच्या आर्थिक स्थितीनुसार वर्गीकरण करून दिले जाते. मित्रांनो, रेशन कार्ड आपणाला स्वस्त दरात अन्नधान्य आणि जीवनावश्यक वस्तू पुरवते, गरीब कुटुंबांना अन्नसुरक्षा प्रदान करते, सरकारी योजनांचा लाभ मिळण्यास मदत होते, ओळखीचा पुरावा म्हणूनही काम करते. आता आपण पाहूया शिधापत्रिकेशी संबंधित नवीन नियम आणि अपडेट नक्की काय आहेत. मित्रांनो, सर्व शिधापत्रिकाधारकांना त्यांचे ई के वाय सी करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. यामुळे बनावट लाभार्थी थांबतील. रेशन कार्ड आधार कार्डशी लिंक करणे अनिवार्य करण्यात आले आहे. यामुळे डुप्लिकेट कार्ड बनण्यास अटकाव होईल. मित्रांनो, रेशन कार्डची ऑनलाईन पडताळणी आता दर सहा महिन्यांनी करावी लागेल. तसेच रेशन कार्डशी लिंक केलेला मोबाईल नंबर अपडेट ठेवणेही महत्त्वाचे आहे, जेणेकरून रेशन कार्ड संबंधीची माहिती उपलब्ध राहील. मित्रांनो, शिधापत्रिकेचे वेळेवर नूतनीकरण करणे महत्त्वाचे आहे, अन्यथा आपले कार्ड रद्द होऊ शकते. कोणत्या कुटुंबांना मोफत रेशन मिळणे बंद होणार? तर मित्रांनो, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दहा लाखांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त शेत जमीन आहे, ज्यांचे कायमस्वरूपी घर एक हजार चौरस फुटांपेक्षा मोठे आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीत आहेत, जे आयकर किंवा व्यावसायिक कर भरतात, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, या कुटुंबांना यापुढे मोफत रेशन मिळणार नाही. कारण सरकारचा असा विश्वास आहे की ही कुटुंबे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत आणि त्यांना अनुदानित रेशनची गरज नाही. शिधापत्रिकाधारकांसाठी महत्त्वाच्या सूचना. तुमच्या शिधापत्रिकेची माहिती वेळोवेळी अपडेट करत राहा. तसेच दर महिन्याला नियमित रेशन घेणे जरुरी आहे. जास्त दिवस आपण रेशन घेत न घेतल्यानेही तुमचे कार्ड रद्द होऊ शकते. मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या batmi tumchya kamachi या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.